काही मनीध्यानी नसताना मध्यरात्री एका मित्राचा फोन यावा आणि त्याने उद्या जायचे असं म्हणावं. पहाटे निघावं आणि कुठेतरी एका किल्ल्यावर दुर्गभ्रमंतीसाठी जावं. आयुष्य इतकं ॲडव्हेंचरस असावं. धाप लागत असतानाही पाऊल पुढे पडावं. महाराजांचे नाव घेत एक एक पायरी चढत आपण गडावर पोहोचावं आणि गडावर पोहोचल्यानंतर तिथे शिवलिंगाचं दर्शन घेऊन काही क्षण आपले श्वास मोजत तिथेच बसावं आणि मग रखरखीत उन्हात या पठारावर येऊन, या बालेकिल्ल्यावर येऊन या सह्याद्रीचं अवाढव्य रूप पाहावं आणि मग क्षणभर त्या तोफेशेजारी बसून या सह्याद्रीच्या मातीत या प्रत्येक किल्ल्यावर स्वराज्यासाठी ज्या मावळ्यांनी रक्त सांडलं त्या तोफेसारख्या बुलंद असणाऱ्या प्रत्येक मावळ्याचं स्मरण करून पुन्हा परतीच्या वाटेला निघावं. ते पुन्हा एकदा परत या सह्याद्रीमध्ये येण्यासाठी. वाऱ्याचा वेग, आकाशा इतकी उत्तुंग इच्छाशक्ती, सह्याद्री इतके अवाढव्य स्वप्न आणि सामर्थ्य असणाऱ्या आणि या स्वराज्याचं स्वप्न या मातीमध्ये, या मातीतल्या प्रत्येक मावळ्याच्या मनामध्ये रुजवणाऱ्या त्या युगंधर श्रीमंत योगी छत्रपतींना पुन्हा एकदा मानाचा मुजरा करण्यासाठी. किल्ले हडसर, हडसर उर्फ पर्वतगड. पर्वताप्रमाणे विशाल असा वासणाऱ्या या किल्ल्याला पर्वतगड असं देखील म्हटलं जातं. हा किल्ला सातवाहन, शिलाहार, यादव किंवा बहमनी या राजसत्तांच्या काळात बांधला गेला असण्याची शक्यता आहे. शहाजी राजांनी सोळाशे छत्तीस ते सदोतीस या कालखंडामध्ये मोगलांशी केलेल्या तहात हा देखील एक किल्ला होता. जयराम पेंडे यांच्या पर्णाल पर्वत ग्रहणाख्यानम या संस्कृत काव्यग्रंथातील पहिल्या अध्यायातील सदोतीसाव्या श्लोकात हडसर या किल्ल्याचा उल्लेख येतो. तथैव चामुंडगिरी हरिश्चंद्र तथैव च महिषोर्स हडसर स्तावद कृहितावती संगरात. चामुंडगिरी म्हणजे चावंड, हरिश्चंद्रगड, महिषगड आणि हडसर हे किल्ले शिवाजी महाराजांनी जिंकून घेतल्याचा इतिहासामध्ये उल्लेख आहे. गडाचे पर्वतगड हे नामकरण याच कालखंडात झालेले असावे अशी शक्यता आहे. कृष्णाजी अनंत सभासद यांच्या सभासद बखरीमध्ये या गडाचा उल्लेख पर्वतगड असाच येतो.
सोळाशे सत्तरच्या साल्हेर विजयानंतर शिवरायांनी हरिश्चंद्रगड, जीवधन या किल्ल्यांसोबतच हडसर हा देखील जिंकून घेतला होता. पुढे औरंगजेबाने ऑक्टोबर सतराशे दोन मध्ये हा गड जिंकून घेतला. पण काही काळ हा किल्ला औरंगजेबाच्या ताब्यात राहिल्यानंतर पुढे मराठ्यांनी याचा सतराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुन्हा ताबा घेतला. त्यानंतर अठराशे अठराच्या सुमारास ब्रिटिशांनी जुन्नर व आसपासचे किल्ले जिंकले. त्यावेळेला मेजर एम लेड या ब्रिटिश अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली इंग्रजांच्या एका तुकडीने या गडाला वेढा घातला आणि हा गड पंचवीस एप्रिल अठराशे अठरा रोजी ताब्यात घेतला. हा गड ताब्यात घे घेत असताना इंग्रजांनी केलेल्या तोफेच्या मारामध्ये गडावरील काही पायऱ्या व काही तटबंदीचा भाग तुटला गेला. त्यामुळेच या गडाला दोन वाटा आहेत, एक मुख्य वाट आणि एक दुसरी वाट जी खिळ्यांची वाट अशी म्हणून ओळखली जाते, ज्या ठिकाणी खुंट्या लावलेल्या आहेत व खुंटीनेच आपल्याला वरती चढावे लागते. या गडाला उतरण्यासाठी तिसरी एक नळीची वाट म्हणून आहे, जी अत्यंत अवघड आहे. त्या वाटेने काही हौशी ट्रेकर्स किंवा गडप्रेमी किंवा इतिहासप्रेमी किंवा दुर्गप्रेमी म्हणूयात आपण, हे त्या खुंटीच्या वाटेने हडसर किल्ल्यावरती येतात व नळीच्या वाटेने खाली उतरतात. तर काही लोक पेठ गावामधून येऊन पायऱ्यांनी वरती चढून किल्ल्यावरती पोहोचतात. किल्ल्यावरती तटबंदी, दरवाजा, काही पाण्याचे टाके, शिवमंदिर, तसेच क मारुतीचे मंदिर, वेताळ मंदिर असं परत धान्याचे कोठार अशी अनेक ठिकाणे वास्तू इतिहासप्रेमींना पाहण्यासाठी आहेत. हा गे किल्ला भ्रमंती करून आम्ही पुन्हा दुसरा गड फिरण्याच्यासाठी पुन्हा परतीच्या वाटेवरती लागलो.
ए मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अरे भ्या कुणाला धावतो र.
फिरत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरनावरची रोज रखायाची. रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत राहायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र. हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर. शिवबाराज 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 राजा शिवबाराज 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 राजा शिवबाराज.